MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. वडगाव मावळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पारंपरिक शिक्षणाबरोबरच अत्याधुनिक शिक्षण दिलं जाणार आहे. संस्थेचे विभागीय अधिकारी गायकवाड यांनी या अनुषंगानं विस्तृतपणे माहिती दिली.
स्कूल व ज्युनियर कॉलेज वडगाव मावळ या विद्यालयामध्ये इयत्ता 10वीच्या शुभचिंतन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहण्याची मला संधी भेटलेली आहे. तर या निमित्ताने प्राचार्य आणि सर्व पालकवर्ग, स्कूल कमिटीचे सदस्य, माता पालक भगिनी या सर्वांशी चर्चा झालेली आहे. त्यांच्याशी सुसंवाद साधण्याची संधी भेटलेली आहे. तर एकूणच शाळेचा, या विद्यालयाचा चेहरामोहरा कसा बदलता येईल या दृष्टिकोनातून पालक आणि सर्व शिक्षक स्टाफ, माता भगिनी यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि एकूणच शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, विद्यार्थ्यांची गुणवत्ता असेल, या संदर्भात सखोल अशी चर्चा करून आपण पुढील भविष्यामध्ये वाटचाल कशी करायची या संदर्भात सखोल चर्चा झालेली आहे. आणि सर्व पालकांनी, स्कूल कमिटी सदस्य, शाळा व्यवस्थापन या सर्वांनी मदतीस आम्ही पूर्णतः 100% मदत करू असं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. आणि काही विद्यार्थ्यांना, जे गरीब विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांची फीज रोख स्वरूपातसुद्धा ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी संस्थेचा मी गायकवाड या सहाय्यक विभागीय अधिकारी, पश्चिम विभाग, पुणे, रयत शिक्षण संस्था, या संदर्भात मी बोलू इच्छितो की संपूर्ण संस्थेमध्ये आधुनिकीकरणचा वारे सुरू आहे. जे पारंपरिक जे शिक्षण आहे ते शिक्षण तर चालूच असणार आहे, परंतु अद्ययावत विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी संस्था कार्यतत्पर आहे. त्यासाठी प्रत्येक विद्यालयातील प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड असला पाहिजे. त्याचप्रमाणे ICT lab, प्रत्येक विद्यार्थ्याला संगणकाचं शिक्षण अद्ययावत देता यावं यासाठी विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार प्रत्येक शाळेमध्ये संगणकाची आवश्यकता आहे आम्ही जाणून आहोत आणि त्यानुसार संगणक आहेत की नाही हे पाहणी करून नसेल तर त्या शाळेला संगणक देण्याची व्यवस्थासुद्धा आम्ही करत आहोत. ज्या संस्थेमधील गरीब शाळा आहे, गरीब या अर्थाने ज्यांच्याकडे निधी अपुरा आहे, अशा शाखांनासुद्धा आम्ही इंटरॅक्टिव्ह बोर्ड आणि संगणक ह्या काही महिन्यांच्या आतमध्ये देणार आहोत. त्याचप्रमाणे शाळेची एकूण गुणवत्ता म्हणजे विद्यार्थ्यांची असेल, शालेय परिसर असेल, त्याचप्रमाणे शाळेच्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये त्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी शौचालय, युरिनल हे असलंच पाहिजे, ही संस्थेची भूमिका आहे. आणि त्यानुसार या विद्यालयाला रयत शिक्षण संस्थेमार्फत पश्चिम विभाग पुणे 23 लाखाचा प्राथमिक निधी आम्ही दिलेला आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही निधीच्या संदर्भात कुठेही कमी राहणार नाहीत. एकूणच आमचा उद्देश आहे का या विद्यालयाची भरभराट आम्ही येत्या 2 वर्षामध्ये जे पूर्वीचं स्वरूप होतं त्याहीपेक्षा अतिशय सुंदर अशी हे विद्यालय झालं पाहिजे अशी आमच्या आशा आहे. यापुढे विद्यालयाचं जे ग्राउंड आहे ते अतिशय सुस्थितीत असलं पाहिजे. सध्या ग्राउंडची अवस्था अतिशय बिकट आहे, ते सुस्थितीत असलं पाहिजे असा आमचा मानस आहे, ग्रामस्थांचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हाला काय प्रयत्न करता येतात का संस्थेच्या मार्फत, पश्चिम विभागाच्या मार्फत, ते सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यानंतर ड्रेनेज लाईन, ज्या प्राथमिक गरजा आहेत त्यासुद्धा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यानंतर आणखी विद्यार्थी NMMS ह्या परीक्षेमध्ये आता 30 विद्यार्थी आलेले आहेत, तर जास्तीत जास्त पुढील काळामध्ये ते 50 कसे होतील, 70 कसे होतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहोत. त्यानंतर स्कॉलरशिपमध्ये आजपर्यंत विद्यार्थी येत नव्हते, तर या ठिकाणचा जो स्टाफ आहे, सहकारी शिक्षक बंधू भगिनी आहेत, ते अतोनात प्रयत्न करत आहेत, खूप प्रयत्न करत आहेत. सकाळी 8पासून ते संध्याकाळी 6पर्यंत विद्यालयात उपस्थित असतात आणि खूप काम करत आहेत. त्यामुळं यावर्षीसुद्धा स्कॉलरशिपमध्ये 8वी आणि 5वीचे विद्यार्थी खूप येतील अशी मला आशा आहे. या विद्यालयाचे प्राचार्य श्रीयुत हाके सर यांचं विद्यालयावर खूप बारीक लक्ष असतं आहे आणि येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्या शिक्षकांच्या माध्यमातून, समाजातील विविध घटक मान्यवरांच्या माध्यमातून, स्कूल कमिटी असेल, माता बालक संघ असेल, शिक्षण व्यवस्थापन समिती असेल, यांच्यामार्फत सोडवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणखी एक आम्ही या वर्षापासून आणखी एक किंवा ह्या जूनपासून आणखी एक प्रकल्प हाती घेतलेला आहे का विद्यार्थ्यांसाठी AI artificial intelligence हा विषय कंपल्सरी 5वी ते 12वीच्या अखेर सर्व विद्यार्थ्यांना मी फ्री ऑफ कॉस्ट, कुठली फीज न घेता विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत. त्याचप्रमाणे आणखी एक संकल्प असा केलेला आहे का विद्यार्थ्यांचं जे I card असतं आहे त्या आय कार्डमध्ये एक चिप असणार आहे आणि विद्यार्थी गेटमधून आत आला का तो मेसेज तो विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत जाणार आहे. गेटमधून बाहेर गेला तरी तो मेसेज विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत जाणार आहे का जेणेकरून आपला विद्यार्थी विद्यालयात येतो का गैरहजर राहतो हे लगेच पालकांना समजणार आहे. अशा प्रकारचे आधुनिकीकरण, त्याचबरोबर गुणवत्ता या गोष्टी संदर्भात या गोष्टींवर संस्थेने, विभागाने आणि विद्यालयाने खूप खूप भर दिलेला आहे. आणि येत्या 2 वर्षाच्या काळामध्ये एकूणच रयत शिक्षण संस्था पश्चिम विभाग पुणे आणि या विद्यालयाचा विकास हा मोठ्या प्रमाणात आणि गुणवत्तापूर्ण होणार आहे अशी आशा मी बाळगतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.